राजस्थानचे राज्यपाल माननीय हरिभाऊजी बागडे नाना आज आमच्या महाविद्यालयाला, नेताजी सुभाषचंद्र महाविद्यालयाला त्यांनी भेट दिली आणि इथं सगळ्या जुन्या भाजप कार्यकर्त्यांचं एक सगळ्यांना बोलावलं होतं आणि हरिभाऊ रूट याच्या मुळापासून, म्हणजे काय सामान्य कार्यकर्त्यापासून काम केलेलं असल्यामुळं त्यांना सगळ्यांना भेटून आनंद झाला आणि त्यांनी सगळ्यांनी सुद्धा त्यांचं उत्स्फूर्त स्वागत केलं आणि त्यांना त्यांच्या फोटो काढणं, सेशन करणं हे केलं. सगळ्यांना आनंदाचा दिवस होता आजचा. आणि हरिभाऊन मार्गदर्शन सुद्धा जवळपास एक तास मार्गदर्शन केलं. या देशाचा सांस्कृतिक इतिहास, सनातन धर्मापासून ते आता विद्यार्थ्यांनी आता तर काय काय करायला पाहिजे, काय काय शिकवायला पाहिजे, याच्याविषयी सगळं त्यांनी बऱ्याच मोठ्या प्रमाणात एक तासभर मार्गदर्शन केलं. आणि त्या मार्गदर्शनामुळं सगळी जी जे ऐकायला लोक आले होते, भाजपचे जुने कार्यकर्ते, आमच्या महाविद्यालयातले सगळे कर्मचारी, हे सगळे सगळे प्रभावित झाले आणि आजची भेट हे सगळे आनंदाचा दिवस साजरा करण्यासारखा झाला.
जोशी, अभिनव भारत शिक्षण संस्था, नांदेड येथे सचिव आहे. आपल्या विद्यानगरीमध्ये महामहिम राज्यपाल हरिभाऊ बागडेजींचं आगमन झालं आणि आमची ही संस्था खूप पावन झाली त्यांचे पदकमल पडल्यामुळे. आम्ही खूप भाग्यशाली समजतो आणि त्यांनी जुने कार्यकर्तेशी संवाद साधला आणि आपल्या जुन्या आठवणी व्यक्त केल्या आणि हे आमच्यासाठी खूप सौभाग्याची गोष्ट आहे. आणि त्यांनी जुनी संस्कृती, त्यांच्या आठवणी आणि आज मुलांना, विद्यार्थ्यांना संस्कार करण्याची गरज आहे, शिक्षणाची गरज आहे चांगल्या, हे सांगितले आणि कार्यक्रम खूप छान छान झाला. आम्हाला खूप छान वाटले त्यांनी ते आमच्या संस्थेमध्ये आल्यामुळे.